सोशल मीडियावर सरकारवर टीका केली म्हणून थेट गुन्हा दाखल करायचा का? पोलिसांनी लगेच एफ आय आर करावी का? या प्रश्नावर देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तेलंगणा उच्च न्यायालयानं दिलेले नियम सर्वोच्च न्यायालयानं कायम ठेवलेत. म्हणजेच काय, तर सोशल मीडियावर पोस्ट आली म्हणून घाईघाईनं गुन्हा दाखल करू नका, आधी नीट तपास करा, पोस्ट खरंच गुन्हा ठरते का ते पहा, असं कोर्टानं सांगितलंय. या निर्णयामुळे सामान्य नागरिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते या सगळ्यांनाच आता दिलासा मिळालाय. कारण आजच्या काळात सोशल मीडियावर मत मांडणं सोपं झालंय, पण त्यावरून गुन्हे दाखल होण्याची भीतीही तितकीच वाढली होती. हे प्रकरण कसं सुरू झालं ते सोप्या शब्दात समजून घेऊया. तेलंगणामध्ये एका व्यक्तीनं सोशल मीडियावर सरकार आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांवर टीका करणाऱ्या पोस्ट टाकल्या. त्या पोस्ट ज्या आहेत त्या कठोर भाषेत होत्या, सरकारवर आरोप करणाऱ्या होत्या, पण कुठेही हिंसात्मक किंवा त्याला प्रोत्साहन देणाऱ्या नव्हत्या, लोकांना भडकवणाऱ्या नव्हत्या. तरीही पोलिसांनी त्या व्यक्तीवर थेट गुन्हे दाखल केले. या व्यक्तीनं न्यायालयात धाव घेतली आणि सांगितलं की मी माझं मत मांडलं, टीका केली, हा गुन्हा कसा होऊ शकतो? तेलंगणा उच्च न्यायालयानं सगळी पोस्ट पाहिली, प्रकरण तपासलं आणि सांगितलं की फक्त टीका केली म्हणून गुन्हा दाखल करणं चुकीचं आहे. कोर्टानं त्या गुन्ह्याची नोंद रद्द केली, तो गुन्हा रद्द केला आणि पुढे पोलिसांनी सोशल मीडियावरील पोस्टवर कारवाई करताना काही नियम पाळावेत असे स्पष्ट निर्देश दिले. उच्च न्यायालयानं दिलेले हे नियम काय होते, तर सोप्या भाषेत सांगायचं तर पोलिसांनी आधी पाहावं की पोस्टमध्ये खरंच कायदा मोडला आहे का, कुठे हिंसा करायला चेतावणी दिली आहे का, समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का, कोणाला थेट धमकी दिली आहे का. अशा गोष्टी असतील तरच गुन्हा दाखल करावा. फक्त सरकारवर टीका केली, निर्णयांवर नाराजी व्यक्त केली, कठोर शब्द वापरले एवढ्यावरून लगेच एफ आय आर नोंदवू नये. तक्रार करणारी व्यक्ती खरंच पीडित आहे का की राजकीय कारणामुळे तक्रार केली हेही पाहावं. थोडक्यात काय, आधी नीट चौकशी करा मगच गुन्हा दाखल करा असं उच्च न्यायालयानं सांगितलं. पण इथंच गोष्ट थांबली नाही. तेलंगणा सरकारनं उच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील केलं. सरकारचं म्हणणं होतं की पोलिसांवर यामुळे बंधनं येतील, कारवाई करणं कठीण जाईल. मात्र सर्वोच्च न्यायालयानं सरकारचं अपील फेटाळलं. कोर्टानं स्पष्ट केलं की उच्च न्यायालयानं दिलेले नियम योग्य आहेत आणि ते कायम ठेवले जातील. म्हणजेच आता देशभरात असा स्पष्ट संदेश गेलाय की सोशल मीडियावर पोस्ट आली म्हणून लगेच गुन्हा दाखल करणं योग्य नाही. पोलिसांनी जबाबदारीनं वागलं पाहिजे. लोकांना मत मांडण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार महत्वाचा आहे, तो सहजपणे दाबता येणार नाही. हा निर्णय का महत्वाचा आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. आज सोशल मीडिया हे लोकांचं मुख्य व्यासपीठ झालंय. रस्त्यावर उतरून बोलण्याऐवजी, निदर्शनं करण्याऐवजी लोक पोस्ट लिहितात, व्हिडिओ टाकतात, आपली मतं मांडतात. सरकारवर टीका करणं, प्रश्न विचारणं, चुका दाखवणं हे लोकशाहीत आवश्यक आहे. जर प्रत्येक टीकेवर गुन्हा दाखल होऊ लागला तर लोक बोलणंच बंद करतील, भीतीचं वातावरण तयार होईल. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय लोकांच्या बोलण्याच्या स्वातंत्र्याला संरक्षण देणार आहे, अर्थातच अभिव्यक्ती स्वातंत्र्याला. कोर्टानं सांगितलं की टीका आणि गुन्हा यात फरक आहे. प्रत्येक कठोर शब्द गुन्हा नसतो, कायदा मोडला असेल तरच कारवाई व्हावी.
सामान्य माणसासाठी याचा अर्थ काय आहे? तर समजा तुम्ही सोशल मीडियावर एखादी सरकारी निर्णयावर टीका केली, तुमच्या भागातल्या रस्त्यांची अवस्था वाईट आहे असं लिहिलं, महागाईवर भाष्य केलं, नाराजी व्यक्त केली किंवा एखाद्या नेत्यावर कठोर शब्दांत टीका केली, तर फक्त यामुळे तुमच्यावर लगेच गुन्हा दाखल होता कामा नये. पोलिसांनी आधी पाहावं की तुमच्या पोस्टमुळे कोणाला हिंसा करायला चेतावणी मिळतीये का, समाजात तेढ निर्माण होतोय का, कायदा मोडलाय का. हे सगळं नसेल तर तुमचं मत मांडणं गुन्हा ठरत नाही. मात्र दुसरीकडे जर कोणी सोशल मीडियावरून हिंसेला चेतावणी देत असेल, लोकांना भडकवत असेल, द्वेष पसरवत असेल, तर अशा प्रकरणात पोलीस कारवाई होऊ शकते आणि ती योग्यही आहे.